नमस्कार मित्रांनो, राज्याची तिजोरी नेमकी कोणाच्या हातात आहे यावरून सध्या महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये जोरदार चढाओढ सुरू आहे. प्रत्येक पक्षाचा नेता आपल्या वर्चस्वाचे दावे करतोय. या सगळ्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान ते म्हणाले, हल्ली कामावरून मत मागत नाहीत, पैसे देऊ, निधी देऊ असं सांगितलं जातं. ही पद्धत चांगली नाही. अर्थकारण पुढे करून निवडणुका जिंकायचा प्रयत्न असेल तर त्यावर मी काही भाष्य करणार नाही. पवार बारामतीमध्ये पत्रकारांशी बोलत होते. त्यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले, या निवडणुकीत फार राजकारण आणू नये अशी भूमिका मी घेतली होती, पण आता पहिल्यांदाच दिसतंय की ठिकठिकाणी गट पडलेत, एक पक्ष दुसऱ्यासोबत जातोय, म्हणजे स्पष्टच आहे एक वाक्यता नाही. पण चालायचंच, लोक हवं तो निकाल देतात आणि तेच योग्य असतं. माझ्यासारखे लोक याआधीही यात पडले नव्हते, आताही पडत नाही. आता दोन चार दिवस राहिलेत, बघूया काय होतं. एवढंच नाही तर आरक्षण मर्यादेचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, त्याबाबतही त्यांनी मत व्यक्त केलं. सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल सांगणं कठीण आहे. यावेळी पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ठेवण्याबाबत न्यायालयाची भूमिका ठाम दिसते. दोन तीन दिवसात निकाल येईल, त्यामुळे आताच काही बोलणं योग्य नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.